नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फ्रूट कस्टर्ड. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे केळी, डाळिंब, द्राक्ष, सफरचंद आणि चिक्कू. तर आपल्याजवळ जेवढे फळ असतील तेवढे यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. फक्त यामध्ये तुम्हाला संत्री, मोसंबी आणि अननस याचा वापर करायचा नाही. तर तुम्हाला जर तुमच्याकडे जर आंबा असेल तर तुम्ही आंबाही यामध्ये मिक्स करू शकतात. तर मुलं हे फळ खाण्यासाठी कंटाळा करतात किंवा उन्हाळ्यामध्ये बराच असा विकनेसपणा येतो, तर त्यासाठी फळे पोटात गेलेच पाहिजे किंवा दूधही पोटामध्ये गेलेच पाहिजे मुलांना, आणि भरपूर असा पोटाला थंडावा देणारे असे हे मस्त फ्रूट कस्टर्ड आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी एक पातेले घेतले, पातेल्यामध्ये एक चमचा पाणी घालून घेतले आणि 1 लिटर दूध आपल्याला 1 लिटर दुधापासून फ्रूट कस्टर्ड बनवायचे आहे. तर आपण आता सर्व दूध या पातेल्यात घालून घेणार आहोत आणि एक वाटीभर आपल्याला थंड दूध एका वाटीत काढून घ्यायचे आहे. तर पातेल्यात आपल्याला न तापवलेलं दूध घ्यायचे म्हणजे आपल्याला त्यातून मस्त असे कस्टर्ड पावडर मिक्स करता येईल. तर एका बाउलमध्ये मी आता 4 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर 1 लिटर दुधासाठी परफेक्ट असे मेजरमेंट म्हणजे 4 चमचा कस्टर्ड पावडर. अतिशय परफेक्ट मेजरमेंटमध्ये मी तुम्हाला आज हे फ्रूट कस्टर्ड बनवून दाखवणार आहे. तर आपण मस्त असे हे 4 चमचे कस्टर्ड पावडर घेऊन व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर त्यातल्या अजिबातच गुठळ्या न ठेवता मस्त असे अलगद हाताने चमच्याने व्यवस्थित अशी ही कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही दुधाचा रंगही मस्त असा झालेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये 8 ते 10 केसरच्या काड्याही घालून घेऊ शकतो. तर केसरच्या काड्या ह्या ऑप्शनल आहेत, माझ्याजवळ होत्या म्हणून मी घालून घेतल्या. तर आपल्याला आता मध्ये मध्ये अशा पद्धतीने दूध हे व्यवस्थित असे हलवत राहायचे आहे. तर दूध आपल्याला 15 ते 20 मिनिटभर हे मध्यम ते मंद आचेवरती व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आणि थोडे हे आटवून घ्यायचे आहे, म्हणजे आपले हे दाटसर छान असे कस्टर्ड तयार होते. यातच मी आता अर्धी वाटी साखर घालून घेतली. इथे मी 1 लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला जास्तीचे गोड हवे असेल तर तुम्ही इथे पाऊण वाटी साखरचा वापर करायचा आहे. पण फळही हे मस्त असे गोड असतात, त्यामुळे आपल्याला जास्तीची साखरही घालण्याची गरज पडत नाही किंवा जास्तीचे गोड कस्टर्ड हे व्यवस्थित चांगले लागत नाही. म्हणून हे मस्त असे परफेक्ट मेजरमेंटमध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर इथे ही कस्टर्ड पावडर तळाला बसलेली असते, म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित असे चमच्याने आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचे आहे आणि उकळत्या दुधामध्ये मिक्स करून घेतलेले कस्टर्ड घालून घ्यायचे. तर आता आपल्याला इथे गॅस मंद आचेवरती करायचा आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेले कस्टर्ड आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स करत राहायचे आहे. तर बघू शकतात लगेच दूध आपले दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इथे पुन्हा आपल्याला 5 ते 7 मिनिटभर व्यवस्थित हे कस्टर्ड घातल्यानंतर दुधामध्ये मस्त असे शिजवून घ्यायचे आहे. तर ही प्रोसिजर करत असताना आपल्याला गॅस मध्यम ते मंद आचेवरती करायचा आहे. तर अशा पद्धतीने छान असे आपले कस्टर्ड थंड झालेले आहे. तर आता आपण इथे फ्रूट व्यवस्थित असे मस्त कट करून घेऊया. तर आपल्याला हे कस्टर्ड अतिशय रूम टेम्परेचरवरती आधी थंड करून घ्यायचे आणि मग ते फ्रीजमध्ये थंड करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण आता घेतलेली फळं व्यवस्थित अशी बारीक कट करून घेऊया. तर फळं ही जेवढी जास्तीची घातली तेवढे कस्टर्ड आपल्याला छान असे लागते. तर कस्टर्ड हे मस्त असे थंड रूम टेम्परेचरवरती थंड झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्येही थंड करून घ्यायचे आहे, कारण कस्टर्ड हे थंड झाल्यानंतरच छान असे चवीला अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने मी आता आधी चिकू कट करून घेतले आणि त्याच पद्धतीने आपल्याला आता डाळिंबाचे दाणेही काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी आता सर्व द्राक्ष आणि डाळिंब, केळी व्यवस्थित अशी अशा पद्धतीने मस्त असे कट करून घेतलेले. तर एवढे फळं आपण मुलांना एकाच वेळी खायला देत नाही, म्हणून अशा पद्धतीने मस्त असे वेगळे काहीतरी मुलांच्या पोटामध्ये जाण्यासाठी अप्रतिम असा उपाय. तर बघू शकतात मस्त आपले कस्टर्ड थंड झालेले आहे आणि भरपूर असे दाटसरही झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व फळं कट करून घेतलेले यामध्ये मस्त असे घालून घेणार आहोत. तर यामुळे मुलांच्या पोटामध्ये सर्व फळे जातात आणि उन्हाळ्यामध्ये विकनेसपणा येतो किंवा छान असा पोटाला थंडावा येण्यासाठी अप्रतिम असे आपले हे फ्रूट कस्टर्ड मस्त असे अप्रतिम लागते आणि मुलंही खूप आवडीने खातात. किंवा तुमच्याकडे अचानक पाहुणे आले म्हणून काहीतरी स्वीट म्हणून उन्हाळा स्पेशल अतिशय अप्रतिम असे मस्त असे स्वीटमध्ये हे कस्टर्ड तयार होते आणि झटपट असे वेळही आपल्याला कमी लागतो. तर अशा पद्धतीचे फ्रूट कस्टर्ड तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये नक्कीच बनवून बघा. तर बघू शकतात अतिशय अप्रतिम याचा रंगही अप्रतिम आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता ड्रायफ्रूट हे बारीक कट करून टाकून घ्यायचे आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे त्रुटी फ्रुटी घालून घेतली. तर त्रुटी फ्रुटी तुमच्याजवळ नसली तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. तर माझ्याजवळ होती आणि मला त्रुटी फ्रुटी ही आवडते म्हणून यामध्ये मी ती घालून घेतली. तर चला तर मग आपण आता मस्त अशी आपली खाण्यासाठी फ्रूट कस्टर्ड छान अशी तयार झालेली आहे.
तर अशा पद्धतीची फ्रूट कस्टर्ड ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही नक्कीच बनवून बघा. आणि मम्मीज फूड अँड किचनवर नवीन असाल तर मम्मीज फूड अँड किचनला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. like करा, share करा, खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.